Good morning. पहाटेचे पाच वाजले आहेत. मी निघते साधारण साडेचारला कोल्हापूर. Chandra दिसतोय मस्तपैकी. कसं गार आहे. थेट आम्ही कोल्हापूरला हॉटेलला पोहोचणार आहोत. मग मला तयार व्हायचं आहे आणि त्याच्यानंतर मग इव्हेंट. छान आहे, मला हा प्रवास खूप आवडतो. मग ठिकठिकाणी जाणं महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात, अर्थात kolhapur खूपच मोठं शहर आहे. मला अनेक आठवणी आहेत kolhapur बरोबरच्या. Vajle ki bara तिकडे शूट झालं. त्याच्यानंतर मी एक चित्रपट kolhapur शूट केलं होतं. राजपुरुष या ठिकाणाचं जेवण, व्हेज जेवण, मोदक देतात ते उकडीचे. जरा नंतर तुम्हाला मी दिसत नसेल, ठीक आहे, खूप वाईट आहे. तर अशा प्रकारे आम्ही आता पोहोचलो आहोत कोल्हापुरात. बापरे, मी झोपूनच गेले, मला काही कळलंच नाही. तरी सकाळी सकाळी अजिबात खात नाही मी. आत्ता माझं बडीशेप आणि जिऱ्याचं पाणी पीत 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 आली आहे. मी साधारण दहा वाजता वगैरे खाणार आहे. आता तुम्ही म्हणाल की हो हो ताई, आम्हाला तुमच्या डाएटबद्दल खूप जाणून घ्यायचं आहे. हो, मी सांगणार आहे तुम्हाला. तर मी आज इथे वामनहरी पेठे ज्वेलर्सच्या पोलकी एक्झिबिशनसाठी आली आहे. पोलकी हा एक प्रकारचा दागिना असतो आणि अत्यंत सुंदर दिसतो, म्हणजे मला तो खूप आवडतो. अनकट डायमंड्स असतात आणि पोलकी असते आणि ना त्याचे असे मोठे मोठे हार होतात, चोकर्स असतात, तर खूप सुंदर दिसतात. सो त्याच्या एक्झिबिशनसाठी मी आज इथे आली आहे. साधारण नऊ वाजलेत आता. आम्ही साडेचार पाचला निघालो होतो. मी जी झोपले गाडीत, हो ती झोपले, झोपूनच गेले. तर चला जरा एक हलकीशी झोप काढते मी आणि मग तयार व्हायला घेते, म्हणजे आपण तयार व्हायला घेऊ. आणि आमच्या मातोश्रींचं ओसीडी, मम्मा सगळी बॅग काढू नकोस, आपल्याला राहायचं नाहीये इकडे. जेव्हा जेव्हा मी झोपायचं म्हणते तेव्हा माझी आई खाडखुड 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 करते. मम्मी. आणि याचबरोबर आमच्या सोनाली ताईचं आगमन झालेलं आहे. ती बघा.
मॅचिंग नाहीये म्हणून जरा हे झालंय.
सोनाली आणि मी गेली किती वर्ष आता, अठरा वर्ष, अठरा वर्ष काम करतोय, है की नाही? सो जास्तीत जास्त वेळा जेव्हा पण मी इव्हेंट्स करते ना तेव्हा तिकडे लाईट हा व्हाईटच असतो आणि भलतीकडेच आरसा असतो. आता तिला हेअर करायचे म्हटल्यावर तिला आरसा पाहिजे. सो मी एक अंदाजाने मेकअप करते. मग मी काय करते की मी सगळ्यात आधी I shadows करून घेते आणि मग अगदी हलका बेस करते, नाहीतर समजायचं की बाहेर गेल्यानंतर आपण एक जवळपास पांढरे दिसतोय. सो एवढूसाच माझा मेकअप किट आहे आणि तुमच्याशी गप्पाही मारणार आहे मी आणि मी कॉफीही पिणार आहे. दुसरी कॉफी आहे माझी दिवसातली. आणि मग पुसूर पुसूर सुरू झालंय तिचं आणि सोनाली आणि माझ्या आईचं. सो हे माझ्याकडे अत्यंत मस्त पॅलेट आहे मनीष मल्होत्राचा आणि ह्याचे कलर्स फारच सुंदर आहेत. हे बघा, फॅन्टॅस्टिक कलर्स. त्याच्यामध्ये थोडंसं ब्राऊन आहे, थोडंसं गोल्ड आहे, थोडंसं पिंक आहे. सो सगळ्यात आधी आपण करायला घेऊया ते म्हणजे आईज. मी आता हळूहळू तुमच्यासाठी ना मेकअप ट्युटोरियल्स वगैरे असं सुरू करणार आहे, you know, पण I don't know तुम्हाला ते किती आवडेल किती नाही आवडणार आहे, पण करून बघते मी, कारण तुम्ही लवकरात लवकर मला यूट्यूबवरती प्रतिसाद देतात. सो आता मी हलकासा ब्राऊन वापरते. चल सोनू, तू सुरू कर बाळा. आणि हलकं पिंकमध्ये करणार आहे कारण दिवसाचा इव्हेंट आहे म्हणून. नाही नको, त्यांनी तो चेहरा कव्हर. आता दिवसा जेव्हा माझा इव्हेंट असतो ना तेव्हा मी खूप असा बेस लावत नाही. सो हे माझ्याकडे हुडा ब्युटीचं हे असं ग्लोईश नावाचं आहे, ज्याच्यामध्ये हलकं टिंट आहे आणि जवळपास बी बी क्रीमसारखं ते काम करतं आणि याच्या मस्त असा असा तो थर लावल्यासारखा वाटत नाही, पण असा छान ग्लो येतो ह्याने. ठीक आहे. त्याच्यानंतर मग मी त्याच्यावर मॅकची पावडर लावते. आता बघा, मी खूप हलके आईज केलेत. आता ह्याला मी जनरली ब्लॅक काजळ अवॉइड करते. मी ब्राऊन काजळ लावते आणि लायनर लावायचं असेल तेव्हा ते ब्लॅक लावते, पण ब्राऊन अत्यंत सुंदर दिसतं, एस्पेशली इंडियन आईजवर खूपच छान दिसतं ब्राऊन. सो कधीतरी करून बघा, ब्लॅकच्या ऐवजी ब्राऊन बरोबर करा, कारण ब्राऊन बरोबर पिंक, ब्लू, ग्रीन असे वेगवेगळे आय शॅडोजसुद्धा खूप छान जातात you know, आणि खूप सॉफ्ट दिसतात तुमचे डोळे. सो तुम्ही जरा आपण म्हणतो ना की ब्राऊन थोडंसं हेवी जरी केलं तरी हरकत नाही. मी तुम्हाला करून दाखवते आता ब्राऊनमध्ये. आणि आता आमची फुलांवरती आमचं काम सुरू आहे आता. टाडा! तर अशा प्रकारे मी रेडी झाली आहे आणि थँकफुली नो लाईटच्या हिशोबाने माझा मेकअप जरा बरा झाला आहे. असं वाटतंय का तुम्हाला? आता jewellery मी तिकडेच जाऊन घालणार आहे, but this is what my look is. हे आणि खूप चालतं मेघना हल्ली. हे बघ, हे ते लांब वालं ना, मग ते एकच असं लांब घालायचं ना, म्हणजे सो प्रिटी. हो, ऑफकोर्स. चला, सॉरी, आम्ही आपलं आम्ही आम्ही बायकांचं काम करतोय. मेघना का, चला
आता मोबाईल थोडा मागे.
रेडी? गणपती बाप्पा. वाव, टूट पडो. गॉर्जियस आहे फारच.
काय घालणार आहे सांग.
मी ते घालणार आहे.
ओके.
फारच सुंदर आहे कारण ते.
सीपी हे हलवा.
ते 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 ते
त्याची हे सर्विंग ट्रे ना.
बरं, हे आमचं आहे. हा, ते नाही, रिअल नाहीच आहे म्हणा ते, पण ते है ना.
थोडं लूज करा. नेकलाईन ते पदराच्या वर ठेवून गेलं पाहिजे,
अच्छा, असं आहे ते. बर, ओके ओके ओके.
नाहीतर ते सारखं पदराच्या आत जात मिररचं.
हा स्टॉपर घट्ट आहे.
तोच ठेवता.
हां, तोच ठेव. हां, मला आरसा द्या ना जरा.
ते घातलं की त्याचं हे आहे.
हा, ते
ते त्याचं आहे.
What a beauty this is.
Stopper याचे छोटे
मी ते सोन्याचं आहे म्हणून ना इतकं ते जोरात लावलंय मेघना. इतकी फेमिनाईन त्याची ही आहे ना आणि डिझाईन.
व्हायरल
It's looking so pretty. हे बघ. <laughs> Wow. Really looking good. खूपच प्रिटी. बस बेटा बस.
अ, काय सांगाल, आज तुमच्या हस्ते या ठिकाणी महोत्सवाचं उद्घाटन?
सगळ्यात आधी म्हणजे अ, आशिष सरांचे मी अ, इकडे अ, पुढारीतर्फे आणि अ, संपूर्ण अ, वामनहरी पेठेतर्फे अ, एक तर स्वागत करते आणि त्यांच्यामुळे आज माझं kolhapur ला पुन्हा एकदा येणं झालंय आणि वर्षाची सुरुवात आपण म्हणतो ना की धमाक्यात व्हायला पाहिजे तशी झाली आहे. आणि तुम्ही पाहतच आहात मी अत्यंत सुंदर असा पोलकीचा अ, अतिशय सुंदर असा हार मी अ, परिधान केला. अ, मुळात म्हणजे हा जो महोत्सव असतो याचं ह्याला महोत्सव का म्हटलं जातं हे आपण जाणून घेऊया. अ, की अ, ठिकठिकाणी जितके डिझाईन्स, मग ते पोलकीचे असो, डायमंडचे असो, ते वेगवेगळ्या शाखांमधनं इथे अ, आपल्या कस्टमर्ससाठी उपलब्ध करून दिले जातात आणि अ, एकाच छताखाली ह्याच दुकानात अ, आपले जे कस्टमर्स असतात ते त्या संपूर्ण डिझाईनचा लाभ घेऊ शकतात आणि किती व्हरायटी असू शकते आणि काय काय डिझाईन्स असू शकतात त्या सगळ्याचं मला असं वाटतं की एक अ, समीकरण म्हणजे हा महोत्सव आहे.
आणि पोलकी महोत्सवाचा शुभारंभ झालाय आणि तोही झालाय ओ my good God, इतकी ब्युटिफुल आणि मराठीतली सुपरहिट ऍक्टर Amruta Khanvilkar हिच्या हस्ते. हॅलो अमृता.
नमस्कार, नमस्कार कोल्हापूरकर. त्या भाचीचा, ती कोविड बेबी आहे आमची, तर माझी भाची जेव्हा आली तेव्हा मी म्हणणार वा चला आता सोनं घ्यायला मिळेल मला, you know. तर मला असं वाटतं की हे जे आहे ना, ही जी परंपरा आपण एक पिढी येऊन दुसऱ्या पिढीकडे आपण जेव्हा ती पास करतो तेव्हा हे, हे जे पारंपरिक दागिने आहेत ना, यांना कुठल्याही प्रकारची मार्केटिंगची गरज नदी नसते, कारण याच्यात भावना असते, याच्यामध्ये तुमच्या आजीचं, पणजीचं, आईचं खूप प्रेम असतं आणि ते अनमोल असतं मला असं वाटतं.
हो हो
तर याचबरोबर आमचा इव्हेंट संपला आहे आणि आता आम्ही चाललोय देवीच्या दर्शनाला. तर भऱ्या मार्केटमध्ये आम्ही आलोय आता.
तू मास्क घाल.
मी मास्कच घातलाय.
माझा मास्क गाडीत.
तो आला की मग जाऊ,
मास्क मुळे ओळखलं नाही ते मला.
हरकत नाही. तेवढ्यासाठीच लावला, नाही तर गर्दी झाली असती. बोला अंबाबाईच्या नावानं उद उद. त्याच्या मागे या दोन लेडीज. या. तर अशा पद्धतीने माझं दर्शन झालंय. अर्थात गाभाऱ्यात आपण फोनचा वापर करू शकत नाही, पण अतिशय सुंदर असं माझं दर्शन झालं. आणि अं, साडी अं, नेसवत होते आता देवीला. फारच सुंदर. नवीन वर्षाची कमाल सुरुवात. तर आता आमचं दर्शन झालंय आणि आम्ही म्हटलं चला आता जरा मार्गशीर्षही संपलाय आणि येऊन जरा ताव मारावा देहातीला, पण नाही, जवळपास तास दीड तास लाईन आहे इकडे. आता कशावर ताव मारणार आहोत आम्ही?
उपाशी राहायला लागणार आहे.
नाही, kolhapur खायला द्या.
तांबडा पांढरा.
अशा प्रकारे आम्ही देहातीला आलोय आणि मेघना आता जाणार होती. हा, मेघना जाणार होती आणि आमची एक सोय झाली आता की नाही नाही आता मला टेबल मिळालं आणि मग आम्ही मटण थाळी खायला आलो.
शी, वाईट लोक.
सांग प्लीज सांग.
मटणाचं प्रेम इतकं आहे ना की मला माझे पाय हलले नाही.
मम्मी आमची व्हेज आहे अजून. आज फ्रायडे तिचा. संडेला मला ती जवळपास कॉलर पकडून देणार आहे, चल आता मटण खायला. आणि अशा प्रकारे मटणावर ताव मारून स्वारी निघाली आहे मुंबईला. जर आम्ही पुणा पुण्यापर्यंत जे काही एक प्रवास आहे तो मी सस्टेन करू शकले तर ग्रेट, मुंबई गाठणार आहोत आम्ही. तर असा होता माझा कालचा आणि आजचा दिवस. तुम्हाला सतत असं वाटत असेल मी मास्कमध्ये काय, कारण खरोखरच बाहेर the pollution in the air is horrible आणि मला त्याचा प्रचंड त्रास होतोय, कारण मी तुम्हाला म्हटलं मला ब्रॉन्कायटिस आहे. सो प्लीज माझ्या चांगल्या हेल्थची तुम्ही जरा देवीकडे मागणं करा. That's it. Tadas, bye bye.